Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
कोल्हापुरात खड्डेमुक्तीसाठी अनोखे आंदोलन. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची परिस्थिती ही अत्यंत दयनीय झाली असून रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. यावर अनेक संस्था तसेच नागरिकांनी प्रशासनाला जागे करण्यासाठी अनेक आंदोलन केले, मात्र प्रशासनाचे काम अजूनही धीम्या गतीने सुरू आहे. प्रशासनाने या रस्त्यांवर 100 कोटींचा प्रस्ताव मंजूर करूनही हा प्रस्ताव कागदावरच दिसून येत आहे. याच्या निषेधात आज शनिवारी कोल्हापुरातील ताराबाई पार्क या परिसरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात डर्ट रॅली काढत महानगरपालिकेला जागे करण्याचे काम करण्यात आले. कोल्हापूर शहरातील रस्ते काँक्रीटसाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेकडून या रस्ते कामाची वर्क ऑर्डर 14 डिसेंबर 2023ला काढण्यात आली. त्यानंतर पालकमंत्र्यांसह अन्य नेते मंडळींच्या उपस्थितीत या कामाचे उद्घाटन देखील करण्यात आलं. मात्र अद्यापही रस्त्याची कामं रखडलेली आहेत. याच्याच निषेधात आज डर्ट रॅली काढण्यात आली. या रॅलीने कोल्हापूरकरांचे लक्ष वेधले असून या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना रत्नेश शिरोळकर म्हणाले,
आज अशा प्रकारचं आंदोलन करत असताना खरं तर मनाला खूप वेदना होतात, पण प्रशासनानं लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी यांचा विचार करून या आंदोलनाकडं सकारात्मक दृष्टिकोनातून बघावं. ताराबाई पार्क हे प्रतिकात्मक केलेलं आंदोलन आहे. शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये अशी परिस्थिती आहे. शहरातल्या महिलांची, नागरिकांची, रस्त्यावरनं वयोवृद्ध लोकांची तर सगळ्यात जास्ती अडचणी आहेत. या रस्त्यावरनं चालता देखील येत नाही आहे. चालता चालता जरी एखादा कोण जर पडला तर त्याची दुर्घटना होण्याची वेळा घटना इथं घडलेल्या आहेत. आम्ही या सगळ्या घटनांना साक्षीदार आहोत, म्हणून हे नाईलाजास्तव हे आंदोलन करायची वेळ आलेली आहे. याच्याकडे आपण सकारात्मक दृष्टिकोनातून बघून याच्यावर शहरातल्या सगळ्या रस्त्यांच्यावर वेळीच आपण मार्ग काढावा व येणाऱ्या गणपती चांगल्या पद्धतीनं आनंदोत्सवात लोकांचा पार पाडेल यासाठी आपण हे रस्ते आपण सुस्थितीत आणावे.
या रॅलीने कोल्हापूरकरांचे लक्ष वेधले असून नागरिकांनीही रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.